भारतीय जनता पक्षाचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन वसंत डावखरे यांच्या घरी आज सकाळी लाडक्या बाप्पाचं आगमन झाले. मोठ्या उत्साहाने भक्तिमय आणि भक्तगणांच्या समवेत गणपतीची प्राणप्रतिष्ठापना झाली. यावेळी निरंजन डावखरे यांनी गणेश आगमनाच्या सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या. तसेच येणारं वर्ष हे सगळ्यांना आनंदाचे व समृद्धीचे जावो अशी गणेशचरणी प्रार्थना केली. तसेच आमदार निरंजन डावखरे यांच्या गणपतीचे दर्शन घेण्याकरिता भारतीय जनता पक्षाचे नेते आमदार प्रवीण दरेकर यांनीही येथे उपस्थित राहून दर्शन घेतले. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर बंधू भगिनी मित्रपरिवार यांनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून श्रींचे दर्शन घेतले.
स्टिल ना I would say दिन भर में इतना रश नहीं, अभी शाम को चालू हो गया चार बजे से.
सर, फुलं वाजा, फुलं.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे मित्र आमदार निरंजन डावखरे यांच्याकडे प्रतिवर्षाप्रमाणे गणरायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलोय. बाप्पाच्या चरणी एवढीच आम्ही प्रार्थना करतोय की ठाणे असो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी असतील, कामगार असतील, युवा असतील, महिला असतील, यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे, समाधानाचे आणि वैभवाचे असे दिवस येवो. महाराष्ट्रावर येणारी सगळी विघ्न त्या ठिकाणी दूर होवो आणि महायुती सरकारच्या माध्यमातून एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आणखी चांगलं महाराष्ट्र हिताचं काम होण्यासाठी बाप्पा आम्हाला शक्ती देवो, ताकद देवो, हेच प्रार्थना आमची बाप्पाच्या गणरायाच्या चरणी आहे.
गणरायाचं आगमन आज सगळ्यांच्या घरी झालेलं आहे. काही काही लोकांच्या घरी दीड दिवसाचे, काही लोकांच्या घरी पाच दिवस, तर काही लोकांच्या घरी गौरी गणपती आणि काही लोकांच्या घरी अकरा दिवस असं गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आणि प्रत्येकजण आपल्या भक्तिभावाने, सेवाभावाने गणपती बाप्पांची सेवा करतोय. अतिशय आनंदाचं आणि भक्तिमय वातावरण आपल्याला सगळ्याकडेच बघायला भेटतंय. सर्व ठाणेकर खऱ्या अर्थाने ढोल ताशामध्ये गणपती बाप्पांना आपापल्या घरी नेत आहेत. मी आपल्या माध्यमाने सर्व गणेश भक्तांना, सर्व ठाणेकरांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो. गणपती बाप्पांच्या चरणी एकच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुख, समृद्धी आणि भरभराटी देवो आणि खऱ्या अर्थाने महायुती शासन जे लोकसेवेचं कार्य करतंय त्या लोकसेवेचं कार्य असंच कायम सतत चालू राहू दे.